कोल्हापुरी चप्पल आणि prada कंपनीचा वाद काही जुना नाही. कोल्हापुरी चपलेवरून वाद झाल्यानंतर प्राडानं भारतीय कारागिरांना सन्मान देण्याचं मान्य केलं. स्थानिक कारागिरांशी करार करण्यासंदर्भात सकारात्मकता दाखवलेली आहे आणि prada कंपनीचं शिष्टमंडळ हे कोल्हापुरात दाखल झाले. इटलीहून आलेल्या या prada कंपनीच्या कोल्हापुरी चप्पल निर्मिती करणाऱ्या कारागिरांची त्यांनी भेट घेतली आणि कोल्हापुरी चप्पल कशा पद्धतीनं तयार केली जाते याची माहितीही घेतली. तर पुढील आठवड्यामध्ये प्राडाचे business head देखील कोल्हापुरात दाखल होणार असल्याची माहिती मिळते. कोल्हापुरी चपलेचं उत्पादन जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी प्राडाची नक्कीच मदत होईल असं maharashtra चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष lalit gandhi यांनी म्हटलं आहे.
खूप मोठी मदत होणार आहे. प्राडाच्या ह्या प्रदर्शनाच्या वादानंतर जगभराच्या सगळ्या fashion ब्रँडचं सुद्धा कोल्हापूरकडे लक्ष गेलेलं आहे. कोल्हापुरी चप्पलाला फार मोठं ग्लॅमर तयार झालेलं आहे आणि प्राडासारख्या ब्रँड ज्यावेळी कोल्हापुरी चप्पल त्यांच्या प्रोडक्शन रेंजमध्ये आणतो त्यावेळी हा एक luxury brand होऊ शकतो कोल्हापुरी चप्पल, असं एक डेफिनेशन तयार झालं आणि कोल्हापुरी चप्पलला हाय एंड प्रॉडक्ट म्हणून या जगाच्या बाजारपेठेत आणता येईल आणि फार मोठी ऊर्जितावस्था कोल्हापुरी चप्पलाला प्राडाच नव्हे तर अनेक कंपन्यांच्या माध्यमातून जगातल्या अनेक देशामध्ये हे आपल्याला चप्पल पाठवणं आता सोयीचं होणार.
त्यांनी कोल्हापुरी चप्पल अ, अ, बघितली आमची आणि अ, त्याच्याबरोबर आम्ही त्यांना छोटी चप्पलसुद्धा गिफ्ट केली. आमची की चेन त्यांना खूप आवडली आणि त्यांच्या इथं जी बनलेली प्राडाची जी कोल्हापुरी होती आणि आपली ती सुद्धा त्यांनी अ, ब- बघून त्यांना म्हणजे कळालं की आपलीच कोल्हापुरी चप्पल आहे ते. आणि त्यांनी आपली कोल्हापुरी चप्पल बघताना त्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारले, कशी बनते, काय बनते आणि क्वालिटीसुद्धा बघितली त्यांनी आपली.